विद्यार्थी मित्रांनो, A one study tour या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत असताना जी माहिती तुमच्या उपयोगात पडते ती माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये होत असणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये महाराष्ट्र राज्याची जी माहिती विचारल्या जाते ती माहिती आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे. चला तर मग A one study tour महाराष्ट्राची संपूर्ण माहिती. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. दक्षिणोत्तर अंतर सुमारे सातशे किलोमीटर आहे. पूर्व पश्चिम अंतर सुमारे आठशे किलोमीटर आहे. समुद्र किनारा सातशे वीस किलोमीटर. महाराष्ट्राची राजधानी मुंबई, उपराजधानी नागपूर. प्रशासकीय विभाग सहा, एकूण जिल्हे छत्तीस, जिल्हा परिषदा चौतीस. मुंबई शहर व मुंबई उपनगर ह्या जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाहीत हे या ठिकाणी समजून घेणे महत्त्वाचे. एकूण तालुके तीनशे पंचावन्न. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा कोटी तेवीस लाख बहात्तर हजार नऊशे बहात्तर. ग्रामीण लोकसंख्या चोपन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के, शहरी लोकसंख्या पंचेचाळीस पॉईंट तेवीस टक्के. स्त्री पुरुष प्रमाण एक हजारास नऊशे पंचवीस. एकूण साक्षरता ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव, पुरुष साक्षरता एकोणनव्वद पॉईंट ब्याऐंशी टक्के, स्त्री साक्षरता पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. लोकसंख्येची घनता तीनशे पासष्ट प्रति चौरस किलोमीटर. महाराष्ट्र राज्याच्या सीमा पूर्वेस व ईशान्येस छत्तीसगड, पश्चिमेस अरबी समुद्र, दक्षिणेस गोवा व कर्नाटक, आग्नेयेस तेलंगणा, उत्तरेस मध्य प्रदेश, वायव्येस गुजरात व दादर नगर हवेली.
महाराष्ट्रातील विशेष. महाराष्ट्र राज्याचा वृक्ष आंबा, राज्यफूल मोठा बोंडारा किंवा तामन, राज्यपक्षी हारावत कबुतराच्या जातीतला, राज्यपक्षी हारावत कबुतराच्या जातीतला, राज्यप्राणी शेकरू म्हणजेच मोठ्या आकाराची खार आणि राजभाषा मराठी. महाराष्ट्रातील पहिले भारताचे राष्ट्रपतीपद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला श्रीमती प्रतिभाताई पाटील. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्र राज्याचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश. पहिली महिला राज्यपाल श्रीमती विजयालक्ष्मी पंडित. महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष सयाजी लक्ष्मण सिलम. पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका आई सावित्रीमाई फुले. भारतरत्न पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन धोंडो केशव कर्वे. ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्ही स खांडेकर. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन आचार्य विनोबा भावे. पहिले रँगलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे. पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे पहिले अध्यक्ष न्यायमूर्ती महादेव रानडे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्षता कुसुमावती देशपांडे. पहिली महिला रेल्वे इंजिन चालक सुरेखा भोसले, सातारा. एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती श्री सुरेंद्र चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले माहिती आयुक्त डॉक्टर सुरेश जोशी.
I C C cricket संघटनेचे अध्यक्ष भूषविणारे पहिले महाराष्ट्रीयन शरदचंद्र पवार. पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई एकोणावीसशे सत्तावीस. पहिले दूरदर्शन केंद्र मुंबई दोन ऑक्टोबर एकोणावीसशे बहात्तर. पहिले मातीचे धरण गंगापूर, गोदावरी नदीवर, जिल्हा नाशिक. पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, रायगड. पहिले जलविद्युत केंद्र खोपोली, रायगड. पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर, जिल्हा पालघर. पहिले विद्यापीठ मुंबई अठराशे सत्तावन्न. पहिले कृषी विद्यापीठ राहुरी एकोणीसशे अडुसष्ट, जिल्हा अहमदनगर. पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर एकोणीसशे पन्नास, जिल्हा अहमदनगर. पहिली सहकारी सुतगिरणी कोल्हापूर, जिल्हा शेतकरी विणकर सहकारी संस्था इचलकरंजी. पहिला पवनविद्युत प्रकल्प जलसांडे, देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आर्वी, पुणे. पहिला लोहपोलाद प्रकल्प चंद्रपूर. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक दर्पण अठराशे बत्तीस. मराठी भाषेतील पहिले मासिक दिग्दर्शन अठराशे चाळीस. मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र ज्ञानप्रकाश एकोणीसशे चार. मुलींची पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीस पुणे. पहिली सैनिकी शाळा सातारा एकोणीसशे एकसष्ट. पहिली कापड गिरणी मुंबई. पहिले पंचतारांकित हॉटेल ताजमहल मुंबई. पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा वर्धा. पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न. विजेवर धावलेली पहिली रेल्वे मुंबई ते कुर्ला एकोणीसशे पंचवीस.
राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट श्यामची आई, दुसरा चित्रपट श्वास. पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग. पहिली महानगरपालिका मुंबई. भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठविण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट श्वास. पहिली मोनो रेल्वे चेंबूर ते वडाळा दोन फेब्रुवारी दोन हजार चौदा. पहिली मुंबई मेट्रो वर्सोवा ते घाटकोपर आठ जून दोन हजार चौदा. महाराष्ट्रातील काही नव्याने तयार झालेले जिल्हे. पूर्वीचा औरंगाबाद, औरंगाबादमधून तयार झालेला नवीन जिल्हा जालना, निर्मिती दिनांक एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. पूर्वीचा रत्नागिरी, त्यातून तयार झालेला जिल्हा सिंधुदुर्ग, निर्मिती एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. पूर्वीचा उस्मानाबाद, त्यातून तयार झालेला नवीन जिल्हा लातूर, निर्मिती सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. पूर्वीचा चंद्रपूर, त्यातून तयार झालेला नवीन जिल्हा गडचिरोली, निर्मिती सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. पूर्वीचा बृहन्मुंबई विभाजन करून मुंबई शहर व मुंबई उपनगर, निर्मिती एकोणीसशे नव्वद. पूर्वीचा अकोला विभाजन करून जिल्हा वाशिम, निर्मिती एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पूर्वीचा धुळे विभाजन करून नवीन जिल्हा नंदुरबार, निर्मिती एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पूर्वीचा परभणी विभाजन करून नवीन जिल्हा हिंगोली, निर्मिती एक मे एकोणीसशे नव्याण्णव. पूर्वीचा भंडारा विभाजन करून नवीन जिल्हा गोंदिया, निर्मिती एक मे एकोणीसशे नव्याण्णव. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग. पहिला विभाग नागपूर, मुख्यालय नागपूर. या विभागातील जिल्हे एकूण सहा: नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि गोंदिया. दुसरा प्रशासकीय विभाग अमरावती, मुख्यालय अमरावती. एकूण जिल्हे पाच: अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम.
तिसरा प्रशासकीय विभाग औरंगाबाद मराठवाडा, मुख्यालय औरंगाबाद. विभागीय जिल्हे पूर्वीचा औरंगाबाद, सध्याचा संभाजीनगर, जालना, उस्मानाबाद, आताचा धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, एकूण आठ. चौथा प्रशासकीय विभाग नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, मुख्यालय नाशिक. या विभागात एकूण पाच जिल्हे. पहिला नाशिक, जळगाव, अहमदनगर, धुळे, नंदुरबार. पाचवा प्रशासकीय विभाग पुणे, पश्चिम महाराष्ट्र, मुख्यालय पुणे. विभागीय जिल्हे एकूण पाच, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. शेवटचा प्रशासकीय विभाग मुंबई, कोकण, मुख्यालय मुंबई. एकूण विभागीय जिल्हे सात, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर. महाराष्ट्रातील सर्वात मोठे, सर्वात लहान, सर्वात उंच, सर्वात कमी व सर्वात अधिक. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहणारे पहिले वसंतराव नाईक, दुसरे विलासराव देशमुख. सर्वाधिक काळ राज्यपालपदी राहणारे डॉक्टर पी सी अलेक्झांडर, एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार दोन. सर्वात मोठी टपाल कचेरी मुंबई. सर्वात मोठे नाट्यगृह षण्मुखानंद सभागृह मुंबई. क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर. सर्वात उंच शिखर कळसुबाई, एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर त्याची उंची. सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा रत्नागिरी. सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा चंद्रपूर. सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली, सिंधुदुर्ग. कमी पावसाचा जिल्हा सोलापूर. सर्वात वेगवान एक्सप्रेस शताब्दी एक्सप्रेस. सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे महाराष्ट्र एक्सप्रेस.
सर्वाधिक सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा अहमदनगर. सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा अहमदनगर. सर्वाधिक लांबीची नदी गोदावरी. सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा मुंबई उपनगर दोन हजार अकराच्या गणनेनुसार. सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा गडचिरोली दोन हजार अकराच्या गणनेनुसार. राज्यातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा ठाणे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. राज्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा सिंधुदुर्ग दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. सर्वात ल- जास्त साक्षरता असणारा जिल्हा मुंबई उपनगर नव्वद पॉईंट नव्वद दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा नंदुरबार त्रेसष्ट टक्के दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. सर्वात जास्त स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा रत्नागिरी एक हजारास एक हजार एकशे तेवीस. सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा मुंबई शहर एक हजारात आठशे अडोतीस. सर्वात मोठी लाकूडपेठ बल्लारपूर, चंद्रपूर. भारतीय पहिली महिला बँक शाखेची महाराष्ट्रातील ठिकाण मुंबई दोन हजार तेरा. महत्त्वाचा मुद्दा, एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च पर्वत शिखर हिमालय पर्वतात नेपाळमध्ये आहे. त्यास सागरमाथा नावानेही ओळखले जाते. भारतातील हिमालयीन प्रदेशात सर्वेक्षण करणारे रॉयल जिओग्राफिक सोसायटीचे British surveyor Sir John Everest यांचे नाव इसवी सन अठराशे पासष्टमध्ये जगातील सर्वोच्च शिखरास दिले गेले. आज एवढेच. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. A one study tour या यूट्यूब चॅनलमध्ये आपण भेटत राहू. विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी ही माहिती महत्त्वाची आहे. अभ्यासा, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.